कल्याण स्टेशन परिसरात स्मार्ट सिटी प्रकल्पांतर्गत उड्डाणपूल व एस टी आगाराच्या पुनर्विकासाचं काम सुरू आहे. या विकास कामाला गती देण्यासाठी रेल्वे आरक्षण केंद्र ते सार्वजनिक शौचालयापर्यंतचा रस्ता रहदारीकरता बंद करण्यात येणार आहे. तसेच काही मार्गांवर एकेरी वाहतूक करून काही मार्गावरील वाहतूक वळवण्यात येणार आहे. त्यांची अंमलबजावणी येत्या चार दिवसात केली जाणार असून त्यासाठी वाहतूक पोलिसांनी अधिसूचना काढली आहे. स्मार्ट सिटी प्रकल्पांतर्गत वल्लीपीर चौक ते महात्मा फुले चौकादरम्यान उड्डाणपुलाचं काम सुरू आहे. तसेच एस टी डेपोच्या इमारतीचा पुनर्विकास केला जातोय. त्या ठिकाणी मल्टी मॉडेल पार्किंगची व्यवस्था केली जाणार आहे. हे काम मार्गी लावण्याकरिता नागरिकांच्या सोयीसाठी वाहतूक वळवण्यात येणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज चौक, पुष्पराज हॉटेल, मोहम्मद अली चौक ते दीपक हॉटेल दरम्यान एका दिशा एक दिशा मार्ग करण्यात येत आहे. वाहनांनी दीपक हॉटेलला येऊन पुष्कराज हॉटेल, मोहम्मद अली चौक मार्गे छत्रपती शिवाजी महाराज चौकाकडे जाणाऱ्या सर्व प्रकारच्या वाहनांना दीपक हॉटेल येथे प्रवेश बंद करण्यात येत आहे. ही वाहने दीपक हॉटेल, एस टी स्टँड, इनगेट ते गुरुदेव हॉटेल मार्गे इच्छित स्थळी जातील. एक दिशा मार्ग करण्यात येत आहे. महात्मा फुले चौककडून पुष्कराज हॉटेल, मोहम्मद अली चौक मार्गे छत्रपती शिवाजी महाराज चौककडे जाणाऱ्या सर्व प्रकारच्या वाहनांना महात्मा फुले चौक येथे प्रवेश बंद करण्यात येत आहे. पर्यायी मार्ग सर्व वाहने महात्मा फुले चौक, दीपक हॉटेल, एस टी स्टँड, इनगेट ते गुरुदेव हरित मार्गे इच्छित स्थळी जातील. एस टी स्टँड इनगेट ते झुंजारराव मार्केट ते गुरुदेव हॉटेल दरम्यान एक दिशा मार्ग करण्यात येतोय. गुरुदेव हॉटेलकडून कल्याण स्टेशनकडे व झुंजारराव मार्केटकडे जाणाऱ्या सर्व प्रकारच्या वाहनांना गुरुदेव हॉटेल येथे प्रवेश बंद करण्यात येतोय. ही वाहने गुरुदेव हॉटेल, छत्रपती शिवाजी महाराज चौक, पुष्पराज हॉटेल, मोहम्मद अली चौक मार्गे इच्छित स्थळी जातील अथवा झुंजारराव मार्केट येथे जाणारी वाहने डीमार्ट, आर्चिस गॅलरी गल्ली मार्गे इच्छित स्थळी जातील. Archies gallery, Sadhana hotel, Nana Nani park मागील बाजू ते टेनिस कोर्ट केडीएमसी दरम्यान एक दिशा मार्ग करण्यात येतोय. टेनिस कोर्टकडून साधना हॉटेलकडे जाणाऱ्या सर्व प्रकारच्या वाहनांना टेनिस कोर्ट येथे प्रवेश बंद करण्यात येत आहे. सर्व वाहने कराची मेडिकल, आर्चिस गॅलरी, वल्लीपीर मार्गे इच्छित स्थळी जातील. महात्मा फुले चौक ते दीपक हॉटेल हा एक दिशा मार्ग रद्द करून दुहेरी वाहतूक सुरू करण्यात येते आहे. सर्व प्रकारच्या जड अवजड वाहनांना सुभाष चौक येथून कल्याण स्टेशनकडे जाण्यासाठी सुभाष चौक येथे प्रवेश बंद करण्यात येत आहे. कल्याण स्टेशनकडे जाणाऱ्या सर्व प्रकारच्या खाजगी बसेसना महात्मा फुले चौक येथे प्रवेश बंद करण्यात येणार आहे. सुभाष चौक पासून कल्याण स्टेशनकडे जाणारी जड अवजड वाहने प्रेम ऑटो सर्कल मार्गे इच्छित स्थळी जातील. तसेच सर्व खाजगी बसेस महात्मा फुले चौक ते यू टर्न घेऊन सुभाष चौक मार्गे इच्छित स्थळी जातील. वाहतूक अधिसूचना वल्लीपीर चौक ते महात्मा फुले चौक दरम्यान उड्डाणपुलाचं काम पूर्ण होईपर्यंत अंमलात राहील. ही वाहतूक नियंत्रण अधिसूचना पोलीस वाहने, फायर ब्रिगेड, रुग्णवाहिका, ग्रीन कॉरिडॉर, ऑक्सिजन गॅस वाहने आणि इतर अत्यावश्यक सेवेतील वाहनांना लागू राहणार नाही.
कल्याण रेल्वे स्टेशन पश्चिम या ठिकाणी स्मार्ट सिटीचं काम प्रगतीपथावर आहे आणि तेथे आता जिथे एस टी डेपो होता तिथे त्यांनी मोठ्या प्रमाणात बांधकाम करण्यात येणार आहे आणि त्या दृष्टीने तिथे जे वाहतुकीची मोठ्या प्रमाणात वर्दळ असते त्या दृष्टीने लोकांना त्रास होऊ नये आणि वाहतूक सुरळीत राहावी म्हणून आम्ही थोडे काही वाहतुकीत बदल केलेले आहेत. त्यामध्ये महत्त्वाचा बदल म्हणजे शिवाजी चौकाकडून महात्मा फुले चौक या ठिकाणी आम्ही एक दिशा मार्ग केला आहे आणि तिथून तो वाहतूक पुढे दीपक चौकात दीपक हॉटेलपर्यंत येईल आणि तिथून मग इनगेट करून ते राईट टर्न मारून गुरुदेव हॉटेल या ठिकाणी जातील. तसेच पलीकडे जो आहे तो साधना हॉटेल या ठिकाणी वल्लीपीर या ठिकाणून येणारं ट्रॅफिक क स्टेशनकडे साधना हॉटेलकडे येईल आणि परत लेफ्ट टर्न मारून गुरुदेवकडे जाईल. तर साधना हॉटेल आणि इनगेट ह्या मधला जो पॅच आहे जिथे एस टी डेपो आहे त्या ठिकाणी तिथे पुनर्विकासाचं काम चालू असल्यामुळे तो आम्हाला मार्ग बंद करावा लागणार आहे आणि त्यामुळे मी वा जनतेला आणि वाहन चालकांना विनंती करतो की आम्हाला वाहतूक पोलिसांना सहकार्य करावं, जेणेकरून हे विकासाचं काम प्रगती व्यवस्थित चालू राहील.